उद्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जुन्नर नगरी सज्ज झाली आहे. पुणे जिल्हा प्रशासन आणि राज्य पर्यटन विभागाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये कबड्डी स्पर्धा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवसह्याद्री ऐतिहासिक महानाट्य अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आज दुपारी शिवनेरी केसरी कुस्ती स्पर्धा होणार आहे. ग्रामीण भागातील महिला बचत गटांच्या विविध उत्पादनांचं प्रदर्शनही इथे भरवण्यात आलं आहे.
या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्हाला रोजगार निर्मिती झालेली आहे आणि आमच्या बचत गटाच्या महिलांचं जे स्किल आहे ते आम्ही लोकांना सर्व्हिस चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आमच्या महिलांना पण रोजगार उपलब्ध होत आहे.
या या निमित्ताने आम्हाला सर्वांना अ, संधी अ, भेटली आहे. अ, खरं तर पहिलं पाहायला गेलं तर महिलांना पुढे येण्यासाठी भेटत नाही, कोणतीच गोष्ट पुढे येण्यासाठी होत नाही, महिला थोड्याशा मागेच राहतात. पण जेव्हा आजूबाजूला बघतो बाबा ह्या महिला करतात ते, मग आपण त्या जोमाने करू शकतो, आपण याच्यापेक्षा जास्त प्रेझेंट चांगलं स्वतःला करू शकतो. त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतंय आणि आजूबाजूला महिला सगळ्या बघून वाटतं की बाबा आपण करू शकतो, आपण ह्या सगळ्या गोष्टी प्रूफ करू शकतो, स्वतःला एक स्त्री म्हणून प्रूफ करू शकतो.